नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण नाश्त्यासाठी झटपट एकदम दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा सफेद ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा बनवायची प्रोसेस खूप सोपी आहे, खूप पटकन बनवून होतं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण एकदम आरामात हा ढोकळा बनवू शकतो. यासोबतच आपण एक ग्रीन चटणी बनवणार आहोत, तीही बनवायला खूप सोपी आहे. यासोबतच ही काळीही पडत नाही आणि बनवायला पण झटपट बनवून होते. तर अशा पद्धतीने आज आपण हिरवी चटणी आणि सफेद ढोकळा बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इडलीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे पदार्थ टाकायचे आहेत. तर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतले. यासोबतच थोडीशी आपल्याला साखरही घालायची आहे. यासोबत बेकिंग सोडा घातलेला आहे. यासोबतच यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचे आणि एक थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचे, कारण हे साखर आणि मीठ जे आहे ते व्यवस्थित विरघळलं पाहिजे आपलं. यासोबतच जो आपला सोडा आहे तोही मिक्स झाला पाहिजे. त्यासाठी थोडंसं पाणी घाला, खूप जास्तही पातळ करू नका, नाहीतर आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित फुगणार नाही. तर थोडंसं पाणी घालायचं आहे. तुमचं बॅटर किती घट्ट पातळ आहे यानुसारही तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर एक मिनिटभर हे जे सर्व पदार्थ आहेत आणि इडलीचं पीठ आहे आपलं ते अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर पीठ आपलं एवढं पातळ असलं पाहिजे हे लक्षात ठेवायचे. बाकीची सगळी तयारी जी आहे ते अगोदरच करायचे आणि हे पीठ अशा पद्धतीने रेडी करायचे, म्हणजे आपण ढोकळा जो आहे तो लगेच स्टीम व्हायला ठेवू शकतो. तर या ताटामध्ये मी ढोकळा जो आहे तो स्टीम व्हायला ठेवणार आहे, म्हणजे वाफवून घेणार आहे. तर त्या ताटामध्ये मी थोडंसं तेल घातलंय आणि जे तेल आहे ते हाताच्या मदतीने असं व्यवस्थित आपल्याला या ताटावरती पसरवून घ्यायचं आहे. यामुळे आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित निघतो, चिटकून राहत नाही जरासुद्धा. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला लगेच या ताटामध्ये पूर्ण घालून घ्यायचे. सगळं पीठ घातल्याच्या नंतर हे ताट जे आहे ते एक वेळेला उचलून आपल्याला गोल असं फिरवून घ्यायचंय. म्हणजे काय होतंय, हे पीठ घालते वेळेला एका जागेवरच जास्त पडतं, त्यामुळे ते ढोकळा जो आहे तो मध्येच असा मोठा फुगतो किंवा कच्चा राहतो. तर ते होऊ नये यासाठी अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते एक वेळेला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचे. शक्य तेवढं पसरट भांडं घ्या, छोट्या भांड्यामध्ये ढोकळा हा जो आहे तो स्टीम करू नका. तर याला आपल्याला थोडीशी गार्निशिंग करायची आहे. त्यासाठी इथं कुटून घेतलेली काळी मिरीची पूड आहे ती अशा पद्धतीने भुरभुरायची. यासोबतच लाल तिखट जे असतं आपलं लाल मिरची पावडर तीही थोडीशी भुरभुरून घ्यायची. या हे घातल्याने ढोकळ्याची चवही वाढते, त्यासोबत दिसायलाही छान दिसतो आणि लहान मुलं जर तिखट खात नसतील तर अशा पद्धतीने ते ढोकळा जे आहे तो असाच खाऊ शकतात. तर आता आपलं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर पाहू शकता असंच किती दिसायला छान दिसतंय. यावरती कोथिंबीर घालायची नाही, याचं कारण मी पुढे सांगते.
तर माझ्याकडे स्टीमर नाही, तर अशा पद्धतीने मी कढाईमध्ये ढोकळा जो आहे तो कधी पण वाफवून घेते. तर एक स्टँड ठेवले, त्यामध्ये पाणी घातले, यावरती मी वाटी ठेवलेली आहे. आपलं ताट जे आहे ते वरती अद्दर राहावं यासाठी, आणि जे आपलं पिठाचं ताट आहे ते व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे आणि त्यावरती नंतर एक ताट जे आहे ते झाकून ठेवायचं आहे. आणि हे हा जो ढोकळा आहे आपल्याला तो आठ ते दहा मिनिट मीडियम टू हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचा आहे. छान आपला ढोकळा व्यवस्थित वाफवला जातोय तोपर्यंत आपण यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला फरसाण घालायचं आहे. कुठलंही तुम्ही प्लेन फरसाण घ्या किंवा पापडी जी असते तीही प्लेनच असते, तीही घेऊ शकता. कुठलंही फ्लेवरफुल फरसाण घेऊ नका. तर थोडंसं फरसाण घेतलं मी इथे, त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घातल्यात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, चांगली मुठभर घालायची आहे तरी पण. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, खूप जास्तही घालू नका नाहीतर खरट होईल मग. आणि एक थोडंसं अर्ध्यातला पण कमी भाग होता एवढं लिंबू घातले आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे चटणी आहे ती मिक्सरमधून छान अशी स्मूथ वाटून घ्यायची. तर इथं पाहू शकता मस्त अशी आपली चटणी तयार होते. तर फरसाण यासाठी घातले, आपली चटणी पातळ होऊ नये, चटणीला दाटसरपणा व्यवस्थित राहावा आणि फरसाणचीही छान चव येते एक, त्यासाठी कुठलेही फरसाण तुम्ही जरूर घाला, फक्त ते प्लेन असावं. तर अशा पद्धतीने चटणी जी आहे ती मस्त अशी आपली तयार आहे. ती एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तर पाहू शकता किती मस्त घट्टसर आपली चटणी तयार होते. ही चटणी जराही काळी पडत नाही, हेही लक्षात ठेवा. तर जोपर्यंत आपली चटणी तयार होते तोपर्यंत आपला ढोकळा जो आहे तो मस्त असा वाफवून झालेला आहे. तर पाहू शकता इथं आपला ढोकळा जो आहे तो तयार आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि लगेच हे ताट जे आहे आपल्याला ते बाजूला काढून ठेवायचं आहे. गॅस बंद करून हे असंच गॅसवरती ठेवायचं नाही आहे, कारण ती जी पाण्याची वाफ असते ती या ढोकळ्यामध्ये पडून आपला ढोकळा पिचपिच होतो, किंवा जरी तुम्ही झाकण काढून ठेवलं तरीही त्याची जी गरमी असते त्याने आपला ढोकळा जो आहे तो कडक होऊ शकतो. तर एक दोन तीन मिनिट हा ढोकळा असाच ठेवायचा आहे, लगेच कट करायचं नाही आहे, कारण ते पीठ जे आहे ते गरम गरम असतं, सेट होण्यासाठी जरासा वेळ लागतो. तर यावरती कोथिंबीर घालायची नाही, कारण ती स्टीम होते वेळेला ढोकळा काळी पडते, म्हणून अगोदर कोथिंबीर घालायची नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या पद्धतीने हा ढोकळा जो आहे तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आणि जो आपण तडका तयार केला होता सुरुवातीला मोहरी आणि कढीपत्ता घालून, तो त-, तो जो तडका आहे तो पूर्ण या ढोकळ्यावरती अशा पद्धतीने चमच्याने सर्वत्र घालून घ्यायचा आहे. द-, तडक्यामध्ये तीळ घालायचे मी विसरले, तुमच्याकडे अवेलेबल असतील तर जरूर घाला, माझ्याकडे होते पण लक्षात नाही आलं घालायचं, जेव्हा मी तडका ढोकळ्यावरती घालत होते तेव्हा लक्षात आलं. आणि चमच्यानी अशा ब्रशनी अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. वेळ असेल तर नक्की करा, कारण आपला ढोकळा जो आहे तो किती वेळ राहिला तरी कडक होत नाही, तर ते तेलाचं त्यावरती कोटिंग येतं आणि आपला ढोकळा जो आहे तो सॉफ्ट होतो. तर पाहू शकता किती मस्त असा आपला ढोकळा जो आहे तो निघून येतो, जराही हा चिटकत नाहीये किंवा तुटत नाही, छान असा स्टीम झालेला आहे. तर पाहू शकता खालून ताटालाही हा जरा पण चिटकत नाही आणि व्यवस्थित अशी याला जाळी झालेली आहे. खूप छान आपला ढोकळा जो आहे तो तयार होतो. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण अशा पद्धतीचा ढोकळा जो आहे तो मस्त असा बनवू शकतो. तर पाहू शकता दिसायलाही खूप छान दिसतो, यासोबतच खायलाही एवढाच मस्त लागतो. तर चला लगेच आपण ढोकळा जो आहे तो सर्व करून घेऊयात. तर सकाळी आपल्याला भरपूर अशी कामं असतात, टिफिन बनवायचा असतो, मुलांचा आवरायचा असतो. यासोबतच हा ढोकळा आपण टिफिनलाही देऊ शकतो. इडलीचं पीठ वापरलंय त्यासाठी हा खूप पौष्टिकही आहे. यासोबतच बनायला पटकन बनतो, त्यामुळे दिसायलाही खूप छान दिसतो, तर मुलांनाही हा आकर्षित होतो. यासाठी आपण हा टिफिनमध्येही बनवून देऊ शकतो, खायलाही तेवढा छान लागतो. म्हणून माझ्या घरी तर हे तीन ते चार दिवसामध्ये एक वेळेला हा बनतोच. तर इडली खाण्यापेक्षा आपण ढोकळाही अशा पद्धतीने वेगळा थोडंसं टेस्ट म्हणून बनवू शकतो. तर ढोकळा आपला मस्त सर्व करून तयार आहे. यासोबत आपण जी ग्रीन चटणी बनवली होती ती चटणी इथं अशी मस्त अशी बनवून तयार आहे. तर आपली आजची सफेद ढोकळा किंवा व्हाईट ढोकळ्याची रेसिपी जी आहे ती तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट नक्की करा. तर पाहू शकता आपला ढोकळा जो आहे तो मी एक तोडून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपला ढोकळा जो आहे तो पूर्ण स्टीम झालेला आहे, व्यवस्थित अशी जाळी यामध्ये झालेली आहे. एवढी जाळी बनते, खूप जास्त जाळी बनायची ही याला गरज नसते. आणि व्यवस्थित चटणी जी आहे तीही आपली खूप पातळ अशी झालेली नाही आहे, तर व्यवस्थित ही ढोकळ्याला लागून राहते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, यासोबत व्हिडिओला लाईकही करा आणि तुम्हाला काय वाटतं माझ्या रेसिपीजबद्दल हे मला नक्की कमेंट करा. तर चला आजची आपली रेसिपी मस्त अशी बनवून तयार आहे. तर यासोबत तुम्हीही अशाच पद्धतीने वेगवेगळे जे नाश्त्याचे प्रकार आहेत ते बनवू शकता. तर अशाच पद्धतीने मी वेगवेगळे प्रकारही घेऊन येत जाईन. तर आजच्यासाठी thank you.